स्वामी समर्थांचे विचार आणि law of attraction, अध्यात्म आणि आकर्षण शक्तीचा अद्वितीय संगम, श्रद्धा आणि संकल्प शक्तीचे सामर्थ्य. स्वामी समर्थ म्हणतात, संकल्प शक्ती हीच सर्वात मोठी शक्ती आहे. मनापासून केलेला संकल्प नक्की फळतो. संकल्प म्हणजे काय? एक ठाम निर्धार, एक दृढ इच्छाशक्ती. आजच्या युगात ज्याला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतो, त्याचं मूळ हाच संकल्प आहे. जेव्हा एखादी गोष्ट आपण मनापासून ठरवतो आणि त्यावर पूर्ण श्रद्धा ठेवतो, तेव्हा ती गोष्ट ब्रह्मांडही आपल्याकडे खेचू लागतं. तुमचं मन, तुमचा विश्वास आणि तुमचा संकल्प हेच तुमचं भविष्य घडवतात. जर मनात प्रामाणिक संकल्प असेल तर प्र प्रतिकूल परिस्थिती देखील तुमच्या मार्गात झुकते. मन निर्मळ ठेवा, विचार शुद्ध असू द्या. स्वामी समर्थ भक्तांना वारंवार सांगतात, मनात जर का चांगले विचार असतील तर ते देवाकडे पोचतात. आपण मन आपलं मन म्हणजे एक मंदिर. त्यात जे विचार असतील तेच आपल्या जीवनात उरतात. आज विज्ञान सांगतं, आपले विचार ही ऊर्जा असते. ही ऊर्जा जशी तुम्ही बाहेर सोडता तशी ती ब्रह्मांडाकडे पोचते आणि तशीच ऊर्जा परत तुमच्याकडे येते. जसे विचार कराल तसं जग तुमच्यासमोर उभं राहतं. मन निर्मळ, विचार सकारात्मक सकारात्मक हाच अध्यात्माचा आणि आकर्षण शक्तीचा मूलमंत्र आहे. संकटाकडे नाही, समाधा समाधानाकडे पहा. इच्छित गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. एका भक्ताने स्वामींना विचारलं, माझं आयुष्य संकटांनी भरलेलं आहे, काहीही जमत नाही. स्वामी समर्थ शांतपणे उत्तर देतात, संकटाकडे पाहू नको, तुला जे हवं आहे त्याची ओळख ठेव, मग पहा संकट आपोआप जातील. ही वाक्य फक्त दिलासा नाही देत, ही दिशा आहेत. जेव्हा तुम्ही सतत संकट, कमतरता आणि अडचणीचा विचार करता, तेव्हा तुम्ही त्या गोष्टीचा आकर्षित करा करता. पण जेव्हा लक्ष केंद्रित करता आपल्या ध्येयावर, आपल्या सकार सकारात्मक अपेक्षांवर, तेव्हा ब्रह्मांड तुमचं काम सोपं करतं. तुमचं लक्ष जिथं तिथंच ऊर्जा वाहते आणि तिथंच वास्तव तयार होतं. तुमचं लक्ष समस्या नव्हे, समाधानाकडे न असेल तर जीवन जीवनात बदल नकळत घडू लागतो. जसा भाव तशी प्राप्ती, हाच कृपेचे रहस्य.
स्वामी समर्थांचा एक अमोघ संदेश आहे, जसा भाव ठेवशील तशी कृपा होईल. भाव म्हणजे मनाची उर्मी, श्रद्धेची उंची. जर प्रार्थना करताना, इच्छा करताना तुमचं मन मनच शंका, भीती आणि द्विधा मनोवृत्तीनं भरलेले असेल तर ते भाव कसे पोचतील? पण जर त्या भावामध्ये संपूर्ण समर्पण असेल, निस्वार्थ श्रद्धा असेल तर कृपा अटळ आहे. तुम्ही जसं विश्वाला देता तसं ते तुम्हाला परत करतं. भावनेत सच्चेपणा असेल तर ती आकर्षण शक्तीचं सर्वात प्रभावी माध्यम ठरते. तुमची भावना हेच तुमची शक्ती आहे. स्वामींचा मार्ग म्हणजे आध्यात्मिक आकर्षण शक्तीचा खरा अर्थ. स्वामी सम समर्थांच्या उपदेशामधून आपल्याला कळतं की विचार शक्तिशाली असतात. सं संकल्प म्हणजे साधना, श्रद्धा म्हणजे ब्रह्मांडाशी जोडलेली नाळ. मन शुद्ध, भावना सच्च्या असतील तर अशक्य गोष्टही शक्य होते. आज लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतं, पण स्वामी समर्थ तर आधीच सांगून गेले होते, जसा संकल्प तशी सिद्धी, जसा भाव तशी कृपा. याचा अर्थ लॉ ऑफ अट्रॅक्शन ही आधुनिक कल्पना नसून ती आपल्या ऋषी परंपरेत, संतांच्या वचनात आणि विशेषतः स्वामी समर्थांच्या शिकवणीतील खोलवर दडलेली आहे. शेवटचा संदेश, आज तुमच्या जीवनात काहीही अशक्य वाटत असेल तर फक्त एवढं लक्षात ठेवा, स्वामी समर्थ आहेत. तुमचं मन हे ब्रह्मांडाशी संवाद साधणारं माध्यम आहे. श्रद्धा ठेवा, संकल्प करा आणि मनपूर्वक कृती करत राहा. कारण स्वामींच्या शब्दात संकल्प मनापासून असेल तर त्याला देवही साथ देतो. हवे अस.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.